अमित शहांच्या पुणे दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या झाडाझडतीत एकाकडे पिस्तूल सापडले आणि एक जिवंत काडतूसही सापडले. वारजे भागात पोलिसांच्या तपासणीत एकाला अटक करण्यात आली. वारजे माळवाडी पोलिसांनी एकवीस वर्षीय सागर मुंडे याला अटक केली आहे. न्यायालयानं सागर मुंडे याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. एक पिस्तूल आणि जिवंत काडतूस हे त्याच्याकडे आढळलेलं आहे वारजे भागामध्ये. अधिक माहिती घेऊया तर रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, कुठल्या भागात, वारजे भागात जी काही झाडाझडती झालेली आहे, या भागात अमित शहांचा दौरा होता का, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर कालपासूनच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे पुण्यात आहेत, मुक्कामी आहेत ते. त्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते देखील मुक्कामी आहेत आणि आज विविध कार्यक्रमांना हे सगळेच जण उपस्थित असणार आहेत. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील असतील. याच पार्श्वभूमीवरती खरं तर पुणे शहरामध्ये चार वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे दौरे आहेत आणि त्यांचे कार्यक्रम आहेत. त्या पार्श्वभूमीवरती पोलीस बंदोबस्त, कडक पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. पुण्यातील जो एनडीए परिसर आहे त्या एनडीए परिसरामध्ये अमित शाह यांचा सगळ्यात पहिला कार्यक्रम आहे, जिकडे बाजीराव पेशव्यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे. तर त्या पार्श्वभूमीवरती एनडीएच्या लगतच जे आजूबाजूचे परिसर आहेत, कोथरूड, वारजे आणि इतर जे परिसर आहेत तिकडे कडक पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. आणि तेव्हाच एका त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा झाडाझडती करण्यात आलेली होती तेव्हा एकाकडे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस हे सापडलं. त्या अनुषंगाने एकवीस वर्षीय सागर मुंडे याला अटक करून त्याला न्यायालयात हजर देखील करण्यात आलं आणि एक दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली होती. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.